या ठिकाणी मुलींचं नेतृत्व करीत हरीश दीपक आत्राम आपल्या समोर पथ घेऊन येत आहेत. यांचं पथक एकदम सुंदर सादरीकरण या ठिकाणी उपस्थित शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, प्राचार्य सर तथा शिक्षक वृंद यांना सलामी देताना हा अत्यंत सुंदर आणि भावुक क्षण या ठिकाणी आपण याचे साक्षीदार होत आहोत. या ठिकाणी मान्यवरांच्या समोर मुलींचे पथक सादर झालेलं आहे. सुंदरसं सादरीकरण या ठिकाणी आपल्या E M R एसच्या प्रांगणामध्ये सर्व सन्माननीय अध्यक्ष साहेब, उपाध्यक्ष मॅडम, प्राचार्य तथा शिक्षक वृंदांना सलामी देताना.